नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज पंधरा एप्रिल आहे. दररोज सकाळी साडेसहा वाजता सर्व स्पर्धा परीक्षा उपयुक्त आपण चालू घडामोडी पाहतो. मित्रांनो, महत्वाचे दररोज वीस प्रश्न असतात. सर्वप्रथम मित्रांनो आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करूया आजचा पंधरा तारखेचा दिवस. मित्रांनो, जागतिक कला दिन आपण साजरा करतो. जागतिक कला दिन आपण साजरा करतो पंधरा एप्रिल रोजी. ओके, ठीक आहे. कालचा प्रश्न होता, भारतीय रिझर्व्ह बँकेने रेपो रेट म्हणजे रेपो दर सहा पॉईंट पंचवीस टक्क्यावरून किती टक्क्यांनी कमी केला आहे? तर उत्तर आहे सहा point zero, six point zero. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, सहा पॉईंट झिरो आहे. किती आहे? सिक्स पॉईंट झिरो आहे. हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. आजचा पहिला प्रश्न, भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश म्हणून खालीलपैकी कोण पदभार सांभाळणार आहे? तर उत्तर आहे न्यायमूर्ती भूषण गवई यांनी पदभार सांभाळणार आहे. ते बावनवे भारताचे सरन्यायाधीश आहेत. संजीव खन्ना हे एकावन्नवे आहेत आणि डी वाय चंद्रचूड जर पाहायला गेलं हे पन्नासावे सरन्यायाधीश आहे. ठीक आहे. चौदा मे पंचवीस रोजी पदभार स्वीकारतील भारताचे बावनवे सरन्यायाधीश बनणार आणि जन्म चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी अमरावती येथे झाला. ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत सध्या. ते मुंबई उच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश होते आणि चोवीस मे दोन हजार एकोणीस पासून सुप्रीम कोर्टात ते न्यायाधीश म्हणून काम करतात. आणि खासियत काय, भारतीय रिपब्लिकन पक्षाचे दिग्वंत नेते, माजी आमदार, खासदार, बिहार, सिक्कीम, केरळ राज्याचे राज्यपाल राहिलेल्या रासू गवई यांचे ते पुत्र आहेत. हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, कारण की असे सुद्धा प्रश्न आपल्याला येतात. आता थोडंसं आपण डिटेल थोडंसं पाहायला गेलो तर लक्षात ठेवा, आपण थोडंसं म्हणजे बोलतात ना की काही महत्वाचे न्यायाधीश पाहायला गेले तर पहिले सरन्यायाधीश कोण यांचे, तर हरिलाल कानिया लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि आपण आणखी काही पॉईंट्स पाहायला गेलं, थोडंसं डिटेल पाहायला गेलं, सुप्रीम कोर्ट हा कायदा प्रथमतः ब्रिटिश सरकारने कलकत्तामध्ये म्हणजे सतराशे त्र्याहत्तरच्या रेग्युलेटिंग ऍक्टनुसार आला आपल्या देशामध्ये. ठीक आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाची स्थापना आपला देश स्वतंत्र झाल्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास साली भारतीय राज्यघटना भाग पाच मध्ये तरतूद आहे. आणि कलम पाहायला गेलं एकशे चोवीस ते एकशे चोवीस ते एकशे सत्तेचाळीस दरम्यान ह्या कलमांचा समावेश होतो. लक्षात ठेवा, भारतीय राज्यघटना भाग पाच मध्ये याचा समावेश होतो. ठीक आहे. हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. आणि भारताचे सरन्यायाधीश नियुक्तीसाठी कलम कोणतं आहे, तर कलम आहे एकशे चोवीस. लक्षात ठेवायची गोष्ट आहे, एकशे चोवीस कंसात दोन कलम. ठीक आहे, ओके. हा आणखी एक आहे, सुप्रीम कोर्टचे इतर न्यायाधीश नेमणूक राष्ट्रपती करतात, सरन्यायाधीशांच्या सल्ल्याने करतात, हे सुद्धा माहित पाहिजे आपल्याला. आणि सध्या संख्या किती सुप्रीम कोर्टची चौतीस आहे. एक सरन्यायाधीश आहेत लक्षात ठेवा आणि इतर तेहतीस इतर न्यायाधीश असतात. ओके, आपण पाहिलंय. ठीक आहे. आणि सर्वोच्च न्यायाधीशांची संख्या संसद ठरवतं, उच्च न्यायालय न्यायालयांच्या न्यायाधीशांची संख्या राष्ट्रपती ठरवतात, लक्षात ठेवा. आणि महाराष्ट्रात होऊन गेले सरन्यायाधीश पहिले कोण आहेत? न्यायमूर्ती प्रल्हाद बालचार्य गज गजेंद्रगडकर एकोणीसशे चौपन्न, Mohammad Hidayatullah nineteen sixty eight, D Y Chandrachud एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, शरद बोबडे दोन हजार एकोणीस, न्यायमूर्ती उदय ललित दोन हजार बा ललित सॉरी उदय ललित दोन हजार बावीस आणि न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड बावीस ते पन्नासवे न्यायाधीश असेपर्यंत आणि सध्या न्यायमूर्ती भूषण गवई. एकूण महाराष्ट्राचे सात सरन्यायाधीश झालेत, लक्षात ठेवा, आपल्या देशाचे किती? सात. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो दुसरा प्रश्न, कोणत्या राज्यात डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर वन्यजीव अभयारण्य नावाने एक अभयारण्याचे नाव घोषित करण्यात आले आहे? तर ते अभयारण्य पाहायला गेलं तर ते मध्य प्रदेशमध्ये आहे. मध्य मध्य प्रदेश सरकारने सागर जिल्ह्यात दोनशे अठ्ठावन्न पॉईंट चौसष्ट किलोमीटर चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेले एक नवीन वन्यजीव अभयारण्य घोषित केले आहे. डॉक्टर भीमराव आंबेडकर अभियान हे नाव असलेले अभयारण्य चौदा एप्रिल रोजी साजरी होणाऱ्या डॉक्टर बी आर आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीपूर्वी अधिकृतपणे घोषित करण्यात आले. या नवीन अभया अभयारण्याचे उद्दिष्ट वन्यजीव संवर्धन प्रयत्नांना चालना देणे, पर्यावरणीय पर्यटनाला चालना देणे आणि स्थानिक समुदायांसाठी रोजगाराच्या संधी निर्माण करणे हा त्याच्या मागचा उद्देश आहे. तिसरा प्रश्न, देशात महिला स्टार्टअपमध्ये कोणते राज्य प्रथम स्थानावर आहे असा सिंपलसा आपल्याला प्रश्न विचारलाय. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. तर महिला स्टार्टअप प्रथम राज्य जर पाहायला गेलं महाराष्ट्र राज्य आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. नेक्स्ट चौथा प्रश्न, हितेश जैन यांची कितव्या भारतीय कायदा आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर तेविसावे कायदा आयोगाचे पूर्णवेळ सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. कायदा आयोगाचे अध्यक्ष दिनेश माहेश्वरी, कायदा आयोग पूर्णवेळ सदस्य हितेश जैन, कायदा आयोग पूर्णवेळ सदस्य प्राचार्य डी पी वर्मा, सदस्य आता सध्या हितेश जैन. शिक्षण त्यांचे पुण्यात झाले. एकोणीसशे शहाण्णव मध्ये लंडन ऑफ स्कूल इकॉनॉमिक्स मधून एल एल एम पदवी मिळवली. ते प्रसिद्ध वकील एस के जैन यांचे पुत्र आहे. मुंबई उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात महाराष्ट्र राज्याचे विशेष वकील म्हणून त्यांनी काम केले आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पाचवा प्रश्न, पंचवीसच्या कमिटी ऑफ सायंटिफिक है ना ॲडव ॲडवायझर्स मेडल ऑफ अचिव्हमेंटने टिंबटिंब यांना सन्मानित करण्यात आले. तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, डॉक्टर अमरीश मिथिल मिथिल यांची यांना सन्मानित करण्यात आले. भारतीय endocrinologist doctor Amrish Mithil Rome Italy येथे झालेल्या World Congress on Osteoporosis, Osteoarthritis आणि मस्क्युलोस्केलेटल डिसीज है ना I O F E S C E O पंचवीस हा पुरस्कार त्यांना प्रदान करण्यात आला. I osteoporosis संशोधनात त्यांच्या अपवादात्मक योगदानाबद्दल आंतरराष्ट्रीय ऑस्टिओपोरोसिस फाउंडेशनने फाउंडेशनकडून प्रसिद्ध भारतीय एंडोक्रायनॉलॉजिस्ट डॉक्टर अमरीश मिथिल यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे. सहावा प्रश्न, भारत सरकारच्या इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने टिंबटिंब या महत्वाकांक्षी प्रकल्पाचे अनावरण केले. तर उत्तर आहे ए आय कोशा. ठीक आहे. दहा हजार तीनशे सत्तर कोटी गुंतवणूक केली आहे. इंडिया ए I mission अंतर्गत सुरुवात झाली आहे. ए आय कोश भारतीय ए आय अभ्यासकांना तीनशेहून अधिक माहिती संच आणि ऐंशीहून अधिक ए आय प्रारूपे पुरवतो. ए आय कोश हा डेटा सेट साधने आणि ए आय मॉडेलसाठी एकीकृत डेटाबेस म्हणून काम करण्यासाठी डिझाईन केलेला आहे. ठीक आहे. ए आय कोशा लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे. पुढं सातवा प्रश्न, कवच पाच पॉईंट झिरो ही एक स्वयंचलित स्वचलित ट्रेन संरक्षण प्रणाली कोणत्या रेल्वेसाठी सुरू करण्यात आली? तर ती मुंबई लोकलसाठी तयार करण्यात आलेली आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. काय आहे पाहूया. कवच ही भारतात, ठीक आहे, विकसित केलेली स्वयंचलित ट्रेन संरक्षण एटीपी प्रणाली आहे. आपोआप ब्रेक लावून ट्रेनची टक्कर अतिवेग रोखते, प्रतिकूल हवामानात सुरक्षित ऑपरेशन रोखण्यासाठी गाड्यांना मदत करते आणि जर लोको पायलट वेळेवर प्रतिसाद देऊ शकले नाही तर सुरक्षा बॅकअप म्हणून काम करते. वा, पाच पॉईंट झिरो आहे. याच्या अगोदर पाच पॉईंट सॉरी चार पॉईंट झिरो सुरू होतं, रेल्वेने सुरू केलं होतं आणि मुंबई उपनगरी रेल्वेसाठी खास विकसित केलेलं आहे. डिसेंबर पंचवीस पर्यंत विकास पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. याची रेल्वे विकसित केली जात आहे आणि मुंबई लोकल ट्रेन सेवन सेना सेवांना मदत होणार आहे. आणि पाहायला गेलं दोन गाड्यांमध्ये वेळेचे अंतर एकशे ऐंशी सेकंदवरून म्हणजे एकशे ऐंशी सेकंद जे होतं ना त्याच्यामध्ये तीस टक्के कमी केलंय. लक्षात ठेवा, म्हणजे तीन मिनिटांमध्ये एक लोकल जायची नाही का, आता ह्याच्यात टाइम मध्ये तीस टक्के वेळ कमी केलं जेणेकरून ब्रेक ऑटोमॅटिक लागतील आणि कंट्रोल पूर्णपणे ऑटोमॅटिक होईल. आणि तीस टक्के कमी म्हटलं तरी मिनिमम पाहायला गेलं तर सिंपल आहे, एक चोपन्न सेकंद कमी होऊ शकतो, जेणेकरून जे उपनगरी गाड्या चालवतात, जे लांब लांब प्रवास करतात, जे जॉबला जातात त्यांना सगळ्यांना मदत करण्यासाठी याचा खूप मोठा बेनिफिट होणार आहे. आठवा प्रश्न, I P L मध्ये हजार चौकार षटकार मारणारा पहिला खेळाडू कोण आहे? तर उत्तर आहे विराट कोहली आहे. ठीक आहे, हजार चौकार आणि षटकार मारलेत विराट कोहलीने, लक्षात ठेवा. ठीक आहे, नववा प्रश्न, ऑस्कर पुरस्कार श्रेणीमध्ये आता स्टंटसाठी नवीन श्रेणी समाविष्ट केली जाणार असून ती केव्हापासून सुरू होणार आहे? वा, काय प्रश्न आहे बघा. स्टंटसाठी ऑस्करमध्ये सुद्धा आता नवीन सुरू केले, स्टंटसाठी नवीन श्रेणी समाविष्ट केली. ठीक आहे, अचिव्हमेंट इन स्टंट डिझाईन. ठीक आहे, व सत्तावीस पर्यंत याच्यासाठी पुरस्कार सुरू होणार आहे ऑस्करमध्ये. या पुरस्कार सुरुवात सत्तावीस मध्ये प्रदर्शित होणाऱ्या शंभराव्या अकादमी पुरस्कारापासून होईल. म्हणजे शंभरावा अकादमी पुरस्कार सुरू होणार आहे सत्तावीस मध्ये, तेव्हा ते सुरू होणार आहे. पहिल्या पुरस्कारासाठी पात्रता आणि मतदानासाठी श्रेणी नियम सत्तावीस मध्ये जाहीर केले जातील आणि पंचवीस ला ऑस्करमध्ये बेस्ट कास्टिंग ही नवीन कॅटेगरी समाविष्ट केली आहे. सध्या झालेल्या सत्त्याण्णव ऑस्कर पुरस्कार चोवीस मध्ये तेवीस कॅटेगरी होत्या, लक्षात ठेवा. आणि पंचवीस मध्ये बेस्ट कास्टिंगसाठी अवॉर्ड दिला जाणार आहे आणि खासियत आहे. आणि सत्तावीस मध्ये शंभरव्या चित्रपटातून अचिव्हमेंट इन स्टंट डिझाईन साठी सुद्धा दिला जाणार आहे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट, खुलताबादचे नुकतेच रत्नपूर असे ना, असे नामकरण कोणी कोणत्या कोठे केले जाईल? ठीक आहे, खुलताबादचे रत्नपूर तर पाहायला गेलं महाराष्ट्रात केले जाणार आहे. महाराष्ट्र सरकारने उत्तर प्रदेश आग्रा शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य स्मारक उभारण्याचा निर्णय घेतला. बघा, महाराष्ट्राने केलेले काही पॉईंट्स आहेत ते आपण घेऊया, लक्षात ठेवा. खुलताबादचे रत्नपूर महाराष्ट्राच्या महाराष्ट्राबद्दल काही पॉईंट महत्वाचे, त्यातला पहिला आहे की आग्रामध्ये महाराष्ट्र सरकार छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारणार आहे. राम सुतार यांना महाराष्ट्र भूषण पुरस्कार मिळालेला आहे. प्रधानमंत्री सूर्य घर योजनेत महाराष्ट्र देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. बातम्यांच्या मजकुरावर लक्ष ठेवण्यासाठी महाराष्ट्र सरकार मीडिया सेंटर स्थापन करणार आहे. महाराष्ट्र सरकार जात उत्पन्न राष्ट्रीयत्व प्रमाणपत्रासारख्या आवश्यक कागदपत्रांसाठी अर्ज शुल्क माफ केले जाईल. आणि पवई मुंबई येथे ग्रीन शिपिंग कन्क्लेव्ह पंचवीस चे उद्घाटन झाले. लक्षात ठेवा, महाराष्ट्रात काही पॉईंट्स आहेत महाराष्ट्राचे, ते आपण कव्हर केलेलं आहे. दोन, हा तीन, चार, पाच आणि सहा पॉईंट आपण याच्यासोबत घेतलेले आहे. ठीक आहे, अकरावा प्रश्न, ठीक आहे, P A double X E X, लक्षात ठेवा, सराव कोठे आयोजित करण्यात आला होता ज्यामध्ये भारताने न्यूझीलंडसह भाग घेतला? तर एडनच्या आखातात तो सराव घेतला गेला होता. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. नेक्स्ट बारावा प्रश्न, नुकताच राष्ट्रीय युवा पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? ठीक आहे, युवा पुरस्कार सुद्धा महत्वाचा आहे. असे प्रश्न येतात तर लक्षात ठेवायची गोष्ट आहे, हा कुणाला? आकर्ष श्रॉफ यांना दिलेला आहे. युवा स्पार्कचे संस्थापक आकर्ष श्रॉफ यांना भारतीय प्राथमिक शिक्षणात परिवर्तनासाठी राष्ट्रीय युवा पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. तेरावा, L L A M A four नावाचा next generation large language model suite कोणी लॉन्च केला आहे? तर मेटाने लॉन्च केलेला आहे. ठीक आहे, चौदावा प्रश्न, डिजिटल पेमेंटमध्ये क्रांती आणण्यासाठी अलीकडे turbo U P I plug in कोणी लॉन्च केला? तर रोज पेने लॉन्च केलेला आहे. ठीक आहे, ओके. पुढे पंधरावा प्रश्न, अलीकडे कोणते राज्य जत्रा उत्सव साजरा करत आहे? त्रिपुरा राज्य साजरा करत आहे. राजधानी अगरतळा, मुख्यमंत्री माणिक सहा, राज्यपाल इंद्रसेना रेड्डी. पुढे सोळा प्रश्न, अलीकडे जागतिक न्याय, प्रेम, शांतता आणि शांतता शिखर परिषद पंचवीस कोठे झाली आहे? तर ती दुबईमध्ये झालेली आहे. पुढे अलीकडेच एडीबीने अंदाज लावला की पंचवीसच्या आर्थिक वर्षात भारताची अर्थव्यवस्था किती टक्क्यांनी वाढू शकते, असं कोणी अंदाज लावलाय? आशियाई विकास बँकेने असा अंदाज लावलाय, तर सहा पॉईंट सात टक्क्यापर्यंत वाढेल असा अंदाज आहे. अठरावा, कोणत्या राज्याने अलीकडे नवा रायपूरमध्ये पहिले सेमीकंडक्टर युनिट सुरू केले आहे? तर लक्षात ठेवा, छत्तीसगड राज्याने सुरू केलेले आहे.
एकोणीसावा, सार्वजनिक क्षेत्रातील समस्या सोडवण्यासाठी अलीकडे कोणत्या राज्याने A I rising grand challenge सुरू केले आहे? ठीक आहे, तर लक्षात ठेवा कोणी सुरू केले तर तेलंगणा राज्याने सुरू केलेलं आहे. तेलंगणा लक्षात ठेवा, तेलंगणा राज्याने सुरू केलेलं आहे हे माहित असणं आवश्यक आहे. विसावा प्रश्न, अलीकडेच केरळ संयुक्तपणे निलगिरी तहर लोकसंख्येचे सर्वेक्षण कोणासोबत करणार आहे? तर तमिळनाडू सोबत करणार आहे केरळ. मग तमिळनाडूची राजधानी चेन्नई, मुख्यमंत्री एम के स्टॅलिन, राज्यपाल आर एन रवी आहेत. आणि मित्र हो, आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, भारताने सर्वाधिक साखर निर्यात कोणत्या देशाला केली आहे? बघा भारतामध्ये राज्य पाहायला गेलं युपी पहिलं, दुसरं महाराष्ट्र आहे. तर साखर निर्यात कोणत्या देशाला सर्वात जास्त केली आहे? America, Russia, Hungary, Somalia. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण उत्तर देत जा, जेणेकरून प्रत्येक प्रश्न आपल्याला समजत जाईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या आपण याच टायमाला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.